ही पहा आमची नवीन खरेदी आहे का नाही दृष्ट लागण्यासारखी. आणि त्यांचं नाव आहे सर्जा आणि राजा. पहा कशी दिसतात, आहे की नाही सुंदर? खरंच दृष्ट लागण्यासारखीच आहेत आमची सर्जा राजा.
भैया डुस्क मारू दे म्हणून.
अरे एक एक टाक, असं उभं टाकायचं का आडवं टाकायचं? टाक खाली त्याच्यातच. ती बघ ना, तोंडा कधी खाणार नाही ते.
ओढून घेतोय असं करतात का?
आणि हे पहा त्यांच्यासाठी अशी क-, कुटी क-, करून ठेवावी लागते ऊसाची आणि दुसरी क-, कडवा कडबा असतो तो, दोन्ही एकत्र मिळून अशी कुटी बनवायची.
यांना काय होतंय?
आणि दररोज त्यांना सकाळ
ए, सगळी टाकायची का?
हा, एका टायमाला टाक खालून, समजा खालचे खालचे तळात लोट.
संध्याकाळ तर द्यावाच लागते खायला.
हा, खाल्लं बस.
सकाळची दोन दोन घमेली टाकतो आणि संध्याकाळची दोन दोन घमेली, मग त्यांचं होऊन जातं दिवसभराचं.
मग दोन दोन जमिनी भरतात बरोबर.
पण एकदम आम्ही बनवून नाही ठेवत, जेव्हा पाहिजे ना सकाळची तर सकाळचीच बनवायची आणि संध्याकाळची सकाळ संध्याकाळ दोन दोन घमेली टाकली की त्यांचं बरोबर होऊन जातं. मग काय, आणि एकदम ते बनवली की ती अशी गरम वाफ निघते त्याच्यामधनं, मग ते वास येतो त्याचा, तर मग ती खात पण नाहीत ना. मग जेव्हा पाहिजे तेव्हा बनवायची आणि तेव्हाच टाकायची त्यांना. आणि ते टाकल्या कुठे टाकल्यानंतर त्याच्यावरती आम्ही असं गव्हाचं पीठ घरूनच दळून आणतो आणि त्याच्यात असं मिक्स करून द्यायची, म्हणजे कसं त्या वासाने, गव्हाच्या पिठाच्या वासाने ते अजून आवडीने पटपटच खाऊन घेतात, म्हणून असं पीठ आम्ही टाकत असतो त्याच्यानंतर.
एवढंच पीठ का?
आणि नंतर ना बघा म्हणलं आता झाले तर चला, मकाची कणसं होती तिथंच आम्ही चूल पेटवली आणि मस्त आता म्हणलं पाच सहा वाजलेले होते, म्हणलं चला आता गरम गरम कण कणसं भाजून खाऊया.
का साईडला?
आणि खरंच खूप छान लागतात अशी चुलीवर कणसं भाजून खाल्लेली. ती गॅसवरती आपण घरी भाजतो त्याला काय टेस्ट चव काहीच नसते, म्हणून आम्ही अशी चुलीतच कणसं भाजली मस्त आणि खरंच खूप चवदार लागतात ती.
हा? त्याला डबा देतोय का नाही?
ए, घ्या चहा पिऊन.
आणा.
कार होईन तर.
आणा की.
कुठं किती पिता काय?
हो, शेकत शेकत.
ये इथं.
घ्या. गरम गरम पाणी. चहा काढत गार.
आणि नंतर आम्हाला त्यांनी चहा आणून दिला. तर म्हणलं आता चला, कणीसही पण गरम गरम आणि गरम गरम चाय पण मस्त एन्जॉय.
आणलं मग. काय?
ए, घे ना फोडून, मला नको चहा, मला जळजळ करायला लागले.
मग तीन कप आणले.
शिकेलंय का?
हा, नाही अजून.
अन कवा? मी तर उभी राहिली यार.
इथं कुठं? इथं नाही, आतमध्ये.
अरे बाबा, खाल्लं नाही, काय नाही, काय नाही.
त्याचा बाहेर टाकते बंगले. कोणता?
किती खाल्लं?
तांब्याची.
काय नाही खाल्लं.
काय छान आहे. हम्म.
चल.
घे. नाही, अर्धा घे. काही घे, काय घे काय. बस.
चल.
काय बघून घे. हा? इकडं.
तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.